कधी कधी स्वप्न ही फक्त स्वप्न नसतात, ती असते एखाद्या दैवी शक्तीची हाक, स्वप्नातून मिळालेले काही दैवी संकेत. आज मी सांगते एक असाच प्रसंग ज्यात संतत्वाचं जिवंत दर्शन होतं. sant eknath maharaj आणि त्यांना ज्ञानोबारायांनी दिलेला दिव्य साक्षात्कार. नमस्कार, मी निकिता आणि तुम्ही पाहत आहात marathi vibes. इसवी सन 1296 मध्ये कार्तिक वद्य त्रयोदशीला आळंदी या पवित्र भूमीत sant dyaneshwar महाराजांनी अजान वृक्षाखाली संजीवन समाधी घेतली होती. पुढे इसवी सन 1533 मध्ये साधारण 237 वर्षानंतर पैठणमध्ये sant eknath महाराजांचा जन्म झाला. eknath maharaj विठ्ठल भक्त होतेच, पण ते एक थोर समाज सुधारकही होते. त्यांनी भक्तीला कर्माशी जोडलं. संपूर्ण आयुष्य लोककल्याणासाठी आणि भगवंताशी एकरूप होण्यासाठी समर्पित केलं. असेच एक दिवस eknath maharaj दिवसभर कीर्तन प्रवचन करून घरी आले आणि रात्री ते ध्यानमग्न होऊन झोपी गेले. त्या रात्री त्या गूढ शांततेत स्वप्नात त्यांच्यासमोर आले एक तेजस्वी रूप. त्यांचं दर्शन होताच अंगावर रोमांच उभे राहिले, मन शांत झालं. ते रूप होतं साक्षात sant dyaneshwar महाराजांचं. dyaneshwar maharaj म्हणाले, एकनाथा, अजान वृक्षाची ही मुळे माझ्या कंठाशी लागली आहेत आणि ती काढायला तू आळंदीत ये. ह्या स्वप्न दृष्टांतानंतर नाथ महाराज खडबडून जागे झाले. ते चकित झाले. स्वप्न संपलं, पण हृदयात एक स्पष्ट दिशा निर्माण झालेली. आईने हाक मारावी आणि बाळाने लगेचच धावत तिच्या जवळ जावं, असेच नाथ महाराज आपल्या सर्व शिष्यांना घेऊन ज्ञानेश्वर माऊलींच्या नामगजरात पैठणवरून आळंदीच्या दिशेने जाण्यास निघाले. इंद्रायणी पार करून समाधीजवळ आले. खरं तर ज्ञानेश्वर महाराजांनी समाधी घेऊन आता 250 वर्षांचा काळ लोटला होता. त्यामुळे ज्ञानेश्वर महाराजांच्या समाधीचा लोकांना विसर पडलेला. महाराजांच्या समाधीजवळ आता खूप जंगल झाडं वाढली होती. त्यामुळे नाथ महाराजांना समजेनासं झालं की ज्ञानेश्वर महाराजांची समाधी नेमकी कुठे आहे. शोधूनही समाधीस्थान सापडले नाही. आता करायचे ते काय? आपल्या माऊलीला वृक्षाच्या मुळी लागत असतील या विचाराने ते बेचैन झाले. पुढचा मार्गही माऊलींनीच दाखवावा यासाठी नाथ महाराज ध्यानस्थ बसले आणि तेव्हा त्यांना ज्ञानेश्वर महाराजांनी पुन्हा साक्षात्कार दिला. ज्या ठिकाणी eknath maharaj ध्यानस्थ बसले ती जागा आपण आजही नाथपार म्हणून बघू शकतो. नाथ महाराजांना दिलेल्या दृष्टांतात dyaneshwar maharaj म्हणतात, सिद्धेश्वराच्या समोरील नंदी सरकव, म्हणजे तिथून तुला माझ्याकडे येण्याचा मार्ग मिळेल.
हे ऐकून एकनाथ महाराजांना फार आनंद झाला. त्यांनी तो नंदी बाजूला सरकवून ज्ञानोबा माऊलींच्या समाधी विवरात प्रवेश केला आणि पाहिले तर काय, प्रत्यक्ष dyaneshwar maharaj, साक्षात तेजोमय अवतारच. ज्ञानेश्वर महाराजांचा असा मूर्तिमंत देह पाहून नाथ महाराज निशब्द झाले. पण ज्ञानोबांचे स्वप्नातले शब्द आठवून ते लगेचच भानावर आले आणि अजान वृक्षाच्या मुळा शोधायला लागले. त्यावर ज्ञानेश्वर माऊली म्हणाले, एकनाथा, अरे अजान वृक्षाच्या मुळ्या नको शोधू. वास्तवात ह्या मुळ्या आहेत अज्ञानाच्या, चुकीच्या अर्थांच्या, विकृत भाष्यांच्या. ह्या मुळ्या आहेत ज्ञानेश्वरीवर आलेल्या अजाणतेपणाच्या. खरं तर 250 वर्षांच्या कालखंडात काही लोकांनी ज्ञानेश्वरीमध्ये अनेक फेरबदल केले होते. स्वतःच्या मनाच्या ओवी आणि शब्द त्यात टाकलेले आणि ज्ञानेश्वरीच्या अशाच अशुद्ध प्रती लोकांपर्यंत पोहोचत होत्या. खरी ज्ञानेश्वरी काय आहे हेच समजवण्यासाठी ज्ञानेश्वर माऊलींनी एकनाथ महाराजांना बोलवून घेतले होते. 3 दिवस नाथ महाराज ज्ञानेश्वर माऊलींच्या सानिध्यात होते आणि याच 3 दिवसात खरी ज्ञानेश्वरी माऊलींनी नाथ महाराजांना सांगितली. पुढे नाथ महाराज ज्ञान ग्रहण करून बाहेर आले. समाधी विवराचा मार्ग पुन्हा बंद केला. आपल्या सोबत आलेल्या शिष्यांना घडलेली सगळी हकीकत सांगितली. समाधी स्थळावरील जागा स्वच्छ केली. तिथे नित्य दिवाबत्तीची सोय केली. पुन्हा पैठणला आल्यानंतर एकनाथ महाराजांनी ज्ञानेश्वरीच्या अनेक प्रती वाचल्या, शब्दशः तपासल्या आणि ज्ञानेश्वर महाराजांनी सांगितल्याप्रमाणे शुद्ध, स्पष्ट आणि आत्मशुद्ध ज्ञानेश्वरी लिहून ती लोकांपर्यंत पोहोचवली. नाथ महाराजांनी केवळ ज्ञानेश्वरी शुद्ध केली नाही, तर एक नवीन भक्तीचा झरा सुरू केला होता. त्या शुद्ध ज्ञानेश्वरीने लाखो भाविकांच्या मनात नवा प्रकाश दिला होता. याच प्रसंगाबद्दल नाथ महाराजांनी आपल्या एका अभंगात लिहून ठेवले आहे. यात नाथ महाराज म्हणतात, श्री ज्ञानदेवे येऊनी स्वप्नात सांगितली मात मज लागी, दिव्य तेजपुंज मदनाचा पुतळा परब्रह्म केवळ बोलत असे. अजान वृक्षाची मुळी कंठास लागली, येऊनी आळंदी स्थळी काढ वेगी. ऐसे स्वप्न होता आलो अलंकापुरी, जव नंदी माझारी देखिले द्वार. एका जनार्दनी पूर्व पुण्य फळले, श्री गुरु भेटले ज्ञानेश्वर. sant eknath maharaj आणि sant dyaneshwar maharaj हे दोघेही भक्तिरसात न्हालेले दिव्यत्वाचे मूर्तरूप होते. आज आपण फक्त त्यांच्या कथा ऐकतो, पण त्यांनी जसा जीव भगवंतात अर्पण केला तसा आपलाही एक क्षण तरी भगवंताच्या नामस्मरणात जावा, हीच त्यांच्या चरणी खरी प्रार्थना. रामकृष्ण हरी.